हाय फ्रेंड्स, आपण आज Law Of Attraction ची सोपी आणि सर्वात जास्त प्रभावी अशी टेक्निक म्हणजे ते आपण आज इथे बघणार आहोत. Pillow Manifestation Technique ही खूप प्रभावी अशी टेक्निक आहे. खूप सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला करता येते. आजची ही टेक्निक अगदी सोपी टेक्निक आहे, तर सर्वांना ही टेक्निक करायची आहे. ओके, त्यानंतरची ही टेक्निक दिवसातून फक्त एकदा करायची आहे आणि ही टेक्निक अशा वेळेला करायची की ती आपल्या लक्षात ठेवणं अगदी सहज आणि सोपं आहे. ही Pillow Technique आपल्याला ही टेक्निक करताना रात्रीला करायचं आहे आणि एकदाच लिहायचं आहे. ओके, आणि एकदाच करायचं सुद्धा आहे. झोपेच्या वेळेला करायचं आहे. जेव्हा आपण झोपेला जातो तेव्हा आपण रिलॅक्स व्हायचं आहे आणि त्या वेळेला आपल्याला झोपण्याच्या अगोदर जेव्हा आपलं सबकॉन्शियस माइंड हे थिटा स्टेजमध्ये असतं तर त्यावेळेस आपल्याला ही टेक्निक करायची आहे. जेव्हा आपण थिटा स्टेजमध्ये आपलं सबकॉन्शियस माइंड, आपलं ब्रेन असतं, तर तेव्हा काय होत असतं, आपलं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम होत असतं आणि ते प्रोग्राम झाल्यामुळे आपलं जे काही मॅनिफेस्टेशन आहे ते व्हायला मदत होत असते. ही टेक्निक कुठ कुठल्याही इच्छित ध्येयासाठी मॅनिफेस्टेशनसाठी केल्या जाते. जसं की हेल्थ आहे, रिलेशनशिप आहे, जसं की करिअर आहे, मनी आहे, यासाठी तुम्हाला वापरता येईल. एक गादीवर बसायचं आहे. आपण जेव्हा झोपायला जातो बेडवर तर तेव्हा आपल्याला त्या बेडवर बसायचं आहे, गादीवर बसायचं आहे, शांत चित्त व्हायचं आहे, स्वतःला शांत रिलॅक्स करायचं आहे. खूप लांब लांब खोलवर दीर्घ श्वास घ्यायचे आहे आणि दीर्घ खोलवर श्वास घेऊन हळूवार सोडायचा आहे आणि स्वतःच्या ब्रीदिंगवर फोकस करायचा आहे आणि स्वतःला रिलॅक्स करायचं आहे. आणि ज्या गोष्टीसाठी आपण ही टेक्निक करत आहोत त्याचा विचार करायचा आहे. बाकी कुठलेही विचार करायचे नाही आहेत, कुठलेही निगेटिव्ह थॉट्स आणायचे सुद्धा नाही आहेत. आणि आपल्याला जे काही आपण मॅनिफेस्टेशन करत आहोत, जे आपलं इच्छित ध्येय आहे, ज्याचा आपण विचार करत आहोत, त्याची एक अफर्मेशन आपल्याला बनवून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणे जसं आपण ज्याला आरोग्य पाहिजे आहे त्यांनी म्हणणार मी निरोगी आहे किंवा मी संपूर्णरित्याने स्वस्थ आहे. ही झाली आरोग्याची, ज्या ज्या म्हणजे हेल्थची. त्यानंतर रिलेशनशिप आहे, ज्यांच्यासोबत एस पीसोबत म्हणा, तर त्याला रिलेशन हील करायचं आहे तर त्यांनी त्या व्यक्तीचं नाव घेऊन माझा रिश्ता हील झाला आहे, माझं रिलेशन त्याच्यासोबत खूप छान आहे, असं रि म्हणजे अफर्मेशन करायचे आहे की मी ह्या माझं ह्या ह्या व्यक्तीसोबतचा रिश्ता खूप सुंदर आहे, खूप छान आहे असं. करिअर असणार तर मला इतक्या मला पन्नास हजार रुपयाची जॉब ऑलरेडी मिळाली आहे असं. मनी पाहिजे आहे तर मी दर महिन्याला एक लाख रुपये कमवत आहे. ही झाल्या मी चारही एरियाबद्दल तुम्हाला अफर्मेशन सांगितली आहे. तर अफर्मेशन लिहिण्या अगोदर आपल्याला म्हणायचं आहे मी आनंदी आणि कृतज्ञ आहे, मी आनंदी आणि कृतज्ञ आहे असं म्हणायचं आहे. मी आनंदी आणि कृतज्ञ आहे. जेव्हा आपण कृ कृतज्ञता मानतो आणि फिलिंग घेतो ग्रॅटिट्यूडची, तर व्हायब्रेशन आपले हाय होत असतात आणि जेव्हा व्हायब्रेशन हाय होतात तर आपले मॅनिफेस्टेशन डन करण्यासाठी खूप जास्त मदत होत असते. सुप्रीम पॉवर युनिव्हर्समध्ये तसे व्हायब्रेशन जातात आणि आपण अट्रॅक्ट करत असतो. तर ह्या पद्धतीने मी आनंदी आहे, कृतज्ञ आहे असं लिहिल्यानंतर तुमची जी काही अफर्मेशन आहे कुठल्या एरियाबद्दल ते तिथे ॲड करायचं आहे. ही झालं अफर्मेशन. त्यानंतर आपल्याला एक छोटं कागद घ्यायचं आहे, एक चिठ्ठी घ्यायची आहे. त्या चिटवर अगोदर thank you, thank you, thank you असं लिहायचं आहे. मी आनंदी आहे, मी कृतज्ञ आहे असं लिहिलं आणि ज्यांना हेल्थ हवी आहे, मी एक्झाम्पल देत आहे, तर मी निरोगी आहे किंवा मी संपूर्णरित्या स्वस्थ आहे. ही झाली अफर्मेशन. त्यानंतर thank you universe असं लिहून झाल्यानंतर तुम्ही वरती डेट टाकायची आहे. Thank you, thank you, thank you लिहिलं, तुमची आनंदी कृतज्ञ आहे असं लिहिलं. त्यानंतर तुमची जी काही अफर्मेशन आहे ती तिथे लिहिली. त्यानंतर तुम्हाला भावना त्यामध्ये टाकायच्या आहे. तुम्ही लिहिलं, लिहिल्यानंतर तुम्हाला वाचायचं आहे. वाचल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे त्यामध्ये फिलिंग ॲड करायचे आहे. तुमच्या भावना त्यामध्ये जेव्हा आपण लिहितो त्यामध्ये लिहितो तेव्हा आपलं त्या अफर्मेशनवर फोकस असते आणि जेव्हा आपला फोकस असतो तर त्यामधून आपलं जे काही भावना आहे त्या जागृत होत असतात आणि आपल्या भावनांवर फोकस करायचा आहे की आपलं आपण जेव्हा अफर्मेशन लिहितो तर तेव्हा आनंद व्यक्त करायचा आहे. तुम्हाला कसं कृतज्ञ होता येईल, हे उत्साह कसं वाटेल, हे सुद्धा स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तुम्ही कसे रिॲक्ट करणार आहात आणि त्या भावना तशा जागृत करून आपल्याला त्यानंतर व्हिज्युलाइज करायचं आहे. ओके, कारण त्याच्यानंतर व्हिज्युलाइज करणं खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा कुठली गोष्ट पूर्ण होते तर तेव्हा आपण कसं रिॲक्ट करतो हे आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. आपलं गोल, स्वप्न पूर्ण झालं तर तुमचं आयुष्य कसं दिसेल, तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला, तुमच्या शेजारी लोकांना, तुमच्या सर्कलमध्ये तुम्ही त्यांच्याशी कसे बोलत आहात, त्यांनी तुम्हाला कसं कॉंग्रॅच्युलेशन करत आहात, कॉंग्रॅच्युलेशन करत आहात, कसं सेलिब्रेट करत आहात, हे व्हिज्युलाइज करायचं आहे. पूर्णपणे ते व्हिज्युलाइज करायचं आहे आपल्याला झोपण्या अगोदर. आपण अफर्मेशन लिहून काढली, वाचलं, त्याच्या भावना टाकल्या आणि व्हिज्युलाइज केलं तर ती गोष्ट नक्की एकवीस दिवसाच्या आतमध्ये पूर्ण होत असते किंवा बेचाळीस दिवसाच्या आतमध्ये पूर्ण होत असते. तुम्ही कसे वागाल, तुमच्या फॅमिलीला काय म्हणून सांगत आहात, ती खुशी कशी महसूस करत आहात, ते सर्व व्हिज्युलाइजमध्ये बघायचं. ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यावर ज्या जितक्या तुम्हाला बघता येईल तेवढं बघायचं आहे. एखाद्या चित्रामध्ये जसं रंग भरत असतो आणि आपल्याला आनंद होत असतो, तर त्या पद्धतीने तुम्हाला ह्या व्हिज्युलायझेशनमध्ये, ह्या अफर्मेशनमध्ये तसे रंग भरायचे आहेत. म्हणजेच अफर्मेशन लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये रंग भरत बसायचं नाही आहे, तर आपल्याला व्हिज्युलायझेशनमध्ये रंग भरायचे आहेत की आपली फॅमिली काय म्हणताय, निरोगी झाल्यानंतर तुम्ही काय एन्जॉय करत आहात, कुठे फिरायला गेले आहात, मनी आले आहात तर मनीला कसं एन्जॉय करत आहात, रिलेशनशिप झाली आहे हील तर तुम्ही त्या व्यक्तीसोबत फिरायला कुठे गेले आहात, किती एन्जॉय करत आहात, हे सर्व व्हिज्युलायझेशन मग मध्ये बघायचं आहे. एखाद्या चित्रामध्ये जसं रंग भरतो तसं आपल्या आयुष्यामध्ये भरून आपल्याला व्हिज्युलाइज करायचं आहे. कोण तुम्हाला काय म्हणताय स्पेशली तुम्ही सगळं तिथे बघायचं आहे, त्या व्हिज्युलायझेशनमध्ये घालायचं आहे. अगोदर लिहिलं आपण, भावना जागृत केल्या, त्यानंतर व्हिज्युलाइज केलं, सर्व गोष्टी एकत्र आणून आपण केलं तर जसं तुम्हाला एकाच दिवशी जमणार नाही, जसं जसं तुम्ही डेली रुटीनमध्ये करत जाल तर तुम्हाला तसं व्हिज्युलाइज छान पद्धतीने करता येणार. पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तसं काय तुमचं रिॲक्शन आहे तसं व्हिज्युलाइज करायचं आहे. आणि नंतर ती चिठ्ठीवर लिहिलं ते, ही टेक्निक उशी संबंधी आहे, तर आपण त्या पिलोमध्ये, पिलोच्या कव्हरमध्ये ही चिठ्ठी टाकायची आहे. म्हणजेच काय, तुम्ही thank you लिहिलं, तुमची ऑफर आनंदी झाले, आनंदी आहे, कृतज्ञ आहे, त्यानंतर तुमची अफर्मेशन लिहिली, thank you लिहिलं परत आणि तिथे सही करून तुम्ही त्या चीटला thank you thank you असं फोल्ड करून त्या उशीच्या कव्हरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि हे ठेवून दिल्यानंतर आपल्याला त्या उशीवर झोपून जायचं आहे. त्यानंतर ही चिठ्ठी फोल्ड करून आपल्याला thank you म्हणत त्या उशीमध्ये ठेव ठेवून द्यायचं आहे, त्या कव्हरमध्ये, उशीच्या कव्हरमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपण thank you असं म्हणत आपल्याला उशीवर डोकं ठेवून शांत पद्धतीने झोपायचं आहे. यामध्ये असं होतं की जेव्हा आपण झोपतो, थिटा माइंडमध्ये, थिटा स्टेजमध्ये आपलं माइंड असते आणि तेव्हा आपलं सबकॉन्शियस माइंड, अवचेतन मनापर्यंत ही गोष्ट पोहोचते आणि प्रोग्राम होते आणि आपलं मॅनिफेस्टेशन हे डन करत असते. आपण ह्या सर्व गोष्टी एकत्र केल्या, आपण आनंद व्यक्त केला, व्हिज्युलाइज केलं, अफर्मेशन केलं, वाचलं, लिहिलं, त्यावर फोकस केला आणि सर्व गोष्टी एकत्रित करून त्या अफर्मेशनमध्ये टाकल्या. ती चीट उशीखाली ठेव, म्हणजे उशीच्या कव्हरमध्ये टाकलं, पिलो टेक्निक केली, त्यावर झोपलं. अल्फा स्टेटमध्ये माइंड असल्यामुळे आपण जे अफर्मेशन केलं, व्हिज्युलाइज केलं, ते मॅनिफेस्ट झालं, असं आपण व्हिज्युलाइज केलं. ओके, तर ह्या पद्धतीने आपल्याला पिलो टेक्निक करायची आहे आणि आनंदी आणि उत्साहात राहून ही टेक्निक लिहायची आहे. सर्व एकत्र करून आपण ही टेक्निक परिपूर्णरित्या पार पा पार पाडायची आहे, व्हिज्युलाइज करायचं आहे आणि पूर्णपणे आपल्या मनामध्ये क्रिएट करत राहायचं आहे की हे झाल्यानंतर काय करू शकणार तुम्ही, हे क्रिएट करायचं आहे आणि व्हिज्युलाइज करत करत झोपून जायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही जे काही चीटमध्ये लिहून ठेवले आहे ते परत लिहायची गरज नाही. ती झोपण्यापूर्वी तुम्हाला ती शांत बसायचं आहे, दीर्घ खोलवर श्वास घ्यायचा आहे, रिलॅक्स व्हायचं आहे. ती चीट उशीमधून काढायची आहे, रीड करायचं आहे, आनंद व्यक्त करायचा आहे, व्हिज्युलाइज करायचा आहे, परत ती चीट त्या उशीमध्ये ठेवायचं आहे आणि झोपून जायचं आहे. दुसऱ्या दिवशी त्याच पद्धतीने आपल्याला ती चीट काढा, वाचा, व्हिज्युलाइज करा, आनंद उत्साह माना आणि thank you thank you thank you युनिवर्सला म्हणा आणि पिलोला सुद्धा thank you म्हणत झोपून जायचं आहे. जेव्हा तुम्ही पिलोला thank you असं म्हणता तेव्हा तुम्ही परिपूर्ण पद्धतीने कृतज्ञ होत असता, thank you म्हणत असता. जेव्हा तुम्ही थँक्यूच्या व्हायब्रेशनमध्ये येता तर ऑल मॅनिफेस्टेशन हे डन होत असते, व्हायब्रेशन त्याचे युनिवर्समध्ये जात असतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही पूर्ण पद्धतीने तुम्ही या पद्धतीने Pillow Technique करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील पाठवा, नातेवाईकांमध्ये पाठवा आणि नवीन असणार तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.